नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तरी हे बघा, इकडे माझी सकाळची देवपूजा चालू आहे. सर्वांना शुभ सकाळ. तर देवपूजा चालू आहे. मी इथे देवपूजा करत आहे सकाळची. आणि कशी सकाळची देवपूजा थोडासा उशीरच होतो, म्हणजे दहा अकरा दहा अकरा तरी वाजते. माझी काही पूजा अशी होत नाही की सहाला सातला न आठपर्यंत अशी झाली म्हणून, कारण सकाळी सकाळी ज्यांच्या मागं धावपळ असते त्यांची तर होतच नाही. आणि माझं कसं आहे, काम आटपून घेते आणि मग पूजेला मी निवांत बसते. नाहीतर काय होतं, अगोदर पूजा करायची आणि पूजाला बसायचं आणि बाकीचं काम तसं मग कसं आपल्या मनात पण असतं, हे काम राहिलं ते काम राहिलं, मग पूजाला पण निवांत बसता येत नाही आणि शांततेने पूजा पण होत नाही. म्हणून मी सगळं काम आवरल्याच्यानंतर स्वयंपाक, फरशी वगैरे सगळं जेवढं काम असतं तेवढं करून घेते. फक्त कपडे नाही धुत, पण बाकीचं स्वयंपाक, डबे वगैरे सगळं करून घेते. नंतर पूजा करून घेते आपली निवांत. फक्त बाराच्या आतमध्ये पूजा करते मी. बाराच्या नंतर पूजा करायची नसते द्या, त्याच्यामुळे ज्या दिवशी मला बाराच्या नंतर उशीर झाला तर मग मी पूजा अजिबात करत नाही, फक्त दिवा अगरबत्ती लावून देते. तर दहा अकरा तरी वाजताच पूजाला. माझी नित्यनेम जशी पूजा आहे तशी सगळे देव वगैरे आंघोळ घातली सगळ्या देवांना. आणि मस्त छान अशी जास्वंदीची फुलं पण भेटली होती मला. तर मी काल जे तेल केलं होतं ना ते फुलाचं केलं होतं आणि कळ्या ज्या ठेवल्या होत्या ना ते मी ठेवून दिल्या होत्या. तर मग त्या उमलल्या होत्या आज. तर मग मी त्या सगळ्या कळ्या उमललेल्या इथे सगळ्या देवांना मस्त छान असे फुलं वाहिले. बघा किती छान वाटतं. ज्या दिवशी देवाला फुलं असले ना त्या दिवशी असं देवघर असं छान असं प्रसन्न वाटतं आणि देवासमोरून असं उठून बाजूला जाऊ वाटत नाही, इतकं छान असं प्रसन्न वाटतं. धूप दीप अगरबत्ती सगळं असं सुवासिक खूप छान वाटतं. आणि जास्वंदाची पण फुलं होती तर तर मस्त छान असं वाट वाटलं. आणि लाल कलरची होती तर एकदमच छान. आणि पूजा वगैरे झाली तर मग मी इकडे आली होती स्वयंपाकाला. तर हे बघा मेथीची भाजी. मी कसं शेंगदाणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, शेंगदाणे घालत नाही मी, कारण त्यांना काही शेंगदाणे जमत नाही, तर सांगितलेलं आहे मी तुम्हाला. तर मी शेंगदाणे वापरत नाही जास्त भाजीला. तर इथे मी काय केलेलं आहे, थोडेसे तीळ, थोडीशी खसखस घातलेली आहे आणि चार पाच बदाम घातलेले आहे भाजीमध्ये. हिरवी मिरची आणि लसण हे बारीक मी मिक्सरमधून मसाला काढून घेतला. हां, तीळ, बदाम, खसखस, हिरवी मिरची एवढं मी मिक्सरमधून काढून घेतलं. आणि मेथी धुवून घेतली, बारीक कट चिरून घेतली आणि लसण ना ठेचून नाही घेतला, कारण हिरवी भाजी जर असली तर असं जर लसण आपण खुडून घेतला ना कट करून तर भाजी अशी छान अशी होती, चवीला पण छान लागते. आणि दाताखाली जर लसण आला ना तसं तळायला तर आणखीनच भाजी छान होती आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्याच्यामुळं असं असं लसूण हिरव्या भाजीला नेहमी टाकायचा.
ठेचून टाकलेला लसण नाही छान लागत, पण हिरव्या भाजीला कधी पण असं जर लसूण घातला ना खरंच खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा. तर इकडे मी जे मसाला काढून घेतला होता ना तो सगळा त्यामध्ये घालून घेतला. पाच मिनटं छान अशी परतू दिले, नंतर मसाला टाकला आणि छान त्याला मिक्स करून घेतलं. आणि डाळ पण होती तर मग मी थोडीशी डाळ पण घालून घेतली होती त्यात आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे त्यामध्ये आणि छान असे शिजू दिलेले. बघा आपण जसे शेंगदाणे घालतो जसा कलर येतो त्या भाजीला तसाच या भाजीचा कलर आलेला आहे. फक्त शेंगदाणे नाही भाजीला. आणि छान त्याला पाच मिनटं अशी शिजू दिला, कारण मुगाची डाळ होती तर मग मुगाच्या डाळीला कसं थोडासा उशीर लागतो, म्हणजे एवढा पण नाही, पण मग डाळ असल्यावर शिजू द्यावं लागतं म्हणून. आणि दूध होतं शिल्लक म्हणून मग मी इकडे काय केलं, खीर बनवायचा प्रयत्न हे केला. आणि तर मग इथं थोडासा रवा पातेल्यात भाजून घेतला आणि छान असा थोडासा असा कलर थोडासा ला नॉर्मल लालसर होईपर्यंत भाजू दिला रवा आणि त्यामध्ये दूध घातलं. आणि बदाम ते जे जे होतं ना ते मी काय केलं खलबत्त्यामध्ये एकदम बारीक केलं, त्याच्यामुळे मी काही तुपात तळून घेतलं नाही, तसंच टाकलं, कारण त्याची पावडरच तयार केली होती. आणि मखाने वरतून टाकले, कारण आम्हाला मखाने जास्त आवडतात. तर इकडे भाजी वगैरे खीर सगळं झालं आणि मी इकडे हे काय करत आहे तर मेहंदीची तयारी करत होते. तर मला ना मेहंदी लावायची होती केसाला, तर मी सांगते कशी मी मेहंदी लावते नेहमी, म्हणजे अधूनमधून लावते, एखाद्या वेळेस असं एखाद्या वेळेस तसं, जसं सामान भेटेल तसं. तर मी सांगते मेहंदीमध्ये हे बघा थोडीशी जास्वंदाची फुलं जी होती ना ती घातली. सग म्हणजे आपण जास्वंदाची पानं पण जमते त्याला थोडीशी, पण मग मी काही जर फुलं पानं नाही आणले, फक्त फुलंच घातले. आणि बीट मोठं होतं तर मग अर्धं बीट घातलं साल्ट काढून आणि दोन आवळे कट करून घेतलेले आहे. आणि गॅसवरती मी काय केलं, पाणी ठेवलं आणि त्यामध्ये दोन चमचे पत्ती घातलेली आहे, आपली चहापत्ती जी असते ना चहा पावडर ती घातलेली आहे. तो तुळशीच पानं घातलेले थोडेसे आणि जवस घातलेले, कळंची पण घालतात कोणी कोणी, ती काळी कळंची नसते का ते पण माझ्याकडं नव्हती म्हणून मी कळंची नाही घातलेली. आणि त्या पत्तीच्या पाण्याला छान असं उकळी येऊ दिली, पाच मिनटं छान उकळू दिला, त्याचा कलर बदलू दिला लालसर. आणि हे जे बीटन ते मी का कापून ठेवलं होतं ना ते मिक्सरमधून असं ज्यूस क तयार करून घेतलं ना एका कपड्यामध्ये असं पिळून घेतलं बघा, त्याचं सगळं ज्यूस बाहेर निघतं. बघा किती छान असा त्यामध्ये बीट घातल्यामुळं ना लाल कलर आलेला आहे. आणि बीट बीट लाल असल्यामुळे मेहंदीत घातलं ना मेहंदी आणखीन उठून दिसते आणि पूर्ण अशी लाल होती आणि कलर पण छान येतो मेहंदीला. आणि बीट कसं छान असतं, पौष्टिक असतं म्हणून मग ते पण घातलेलं चांगलं आहे ना. आवळा तर केसाला खूपच चांगला असतो, आवळा जास्वंद आणि बीट पण चांगला आहे म्हणून मग मी थोडंसं बीट पण घातलं त्यामध्ये अर्धा. आणि इकडे दोन दोन नाही सॉरी तीन मेहंदीच्या पुड्या घेतल्या होत्या मी इकडे. आपली स्व साधी जी ना असते ना गणपती मेहंदी तीच लावते मी केसांना, मी दुसरी कोणतीच लावत नाही, कारण केस गळतात नाहीतर काही काही होतं डोळ्याला तर तकलीफ. पण मी नाही, मी फक्त गणपती मेहंदी लावते म्हणून माझे केस लांब आहे. मी तसं नाही पण खरंच सांगते, फक्त मेहंदी गणपती मेहंदीच वापरते मी.
आणि हे जे पत्तीचं पाणी होतं ना ते गाळून घेतलं. परत हे मी जे ज्यूस तयार केलं होतं सगळं बीटचं, त्याचं आवळा, बीट, जास्वंदाची फुलं आणि कोरफड टाक पण टाकलेली आहे त्या ज्यूसमध्ये. ते नाही सांगितलं, सांगायचं लक्ष नाही मला, पण मग कोरफड पण मी बारीक कट करून त्या ज्यूसम त्याच्यात टाकली होती मिक्सरमध्ये आणि ती पण बारीक करून घेतली. कोरफड पण टाकायची एक पान. आणि छान अशी त्याने मेहंदी भिजू घातली आणि त्याचं हे बघा किती छान असं कलर बोटाला पण लागलेला आहे. पण आता तुम्हाला दिसतो का नाही काय माहिती, पण मी भिजू घातली ना मेहंदी, खरंच खूप छान असा लालसर कलर आलेला आहे. आणि अशी मेहंदी लावली ना केसांना पण खूप छान असे थोडेफार सिल्की पण होतात आणि कलर तर खूप छान येतो केसाला पूर्ण. असे आपण जे पांढरे केस म्हणतो ना ते पांढरे जास्त लावत नाही, छान लालसर कलर, लाल कलर येतो पूर्ण केसाला आणि छान केस होते, शायनिंग शाईन मारते असं म्हटलं तरी जमतं. आपण कलर वगैरे मारतो पण कलरपेक्षा ना ही अशी जर मेहंदी लावली ना केसांना असं छान असं कलर दिल्यासारखंच असं छान होतं, म्हणून मी तशी मेहंदी लावत असते. आणि मेहंदी वगैरे भिजू घातली इकडे. हे बघा आता लगेच म्हणजे भरपूर भांडी पडली होती मेहंदीची, स्वयंपाकाची, नाश्त्याची. सकाळी चहा नाश्ता झाला होता, पोहे केले होते, तर भरपूर भांडी होती. मग मी लगेच इकडे भांडे घासायला घेतली. जेवढी भांडी होती तेवढी मी इकडे घासायला घेतली. आणि कसं जेवणं पण राहिले होते, तर मग म्हटलं अगोदर जेवढी स्वयंपाकाची नाश्त्याची भांडी होती तेवढी घासून घेतली ना मग नंतर कमी पडते, कारण मग ते टोपल्यात पण बसत नाही. आणि जेवण झाल्यावर मग एवढी सगळी भांडी घासायचं खूप कंटाळा येतो, म्हणून मी सगळी भांडी इथं सग जेवढी होती तेवढी सगळी घासून घ्यायला घेतली. आणि ते मेहंदी जर मेहंदी मी हा परत सांगते, मेहंदी खरंच एकदा करून बघा तुम्ही, कारण मला पण अनुभव आहे. त्याने कसं केस पण लांब होतात आणि जास्त पांढरे पण होत नाही तशी जर मेहंदी केली तर. खरंच मला पण अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, एकदा करून बघ बघितली तर. कारण लांब केस असल्यावर ना तशी मेहंदी लावलेली खरंच चांगली असते, म्हणून मी लावते. कारण मी केसाला जास्त म सांभाळते, कारण नेहमी तेल लावणं, परत शॅम्पू पण कोणता पण एक, त्याच्यामुळं मग माझे कसे जास्त केस गळतात पण एवढे नाही. आणि जास्त सोय ठेवली ना केसाची तर केस पण चांगले राहते, म्हणून माझी नेहमी तसे असतं. आणि हा आहे रविवारचा ब्लॉग, म्हणजे सुट्टी होती रविवारची, तर मग रविवारच्या दिवशीच मग मी मेहंदी वगैरे भिजू घातली, सगळं स्वयंपाक वगैरे झाला. आणि ते बाहेर गेले होते दोघं तिघं मुलं, मुलांचे पप्पा सगळे, म्हणून मग मी सगळं जेवढं काम होतं सकाळचं तेवढं पूर्ण कंप्लीट करून घेतलं. आणि ते यायच्या अगोदर माझी भांडी वगैरे, फरशी, पूजा म्हणजे पूर्ण झालं होतं. ब कपडे वगैरे म्हणजे गे म्हणजे असं काहीच राहिलं नाही, मग फक्त जेवणं राहिले होते. मग आल्यावरती कसं मग जेवणं केले आणि जेवणाचीच भांडी जर घासली ना मग आपल्याला पण थोडंसं कंटाळा येत नाही. आणि तेवढीच भांडी असते थोडीशी, मग जास्त दिसत पण नाही जास्त, अरे बापरे किती भांडी असं. म्हणून मग मी जी भांडी पडली होती ना ती पूर्ण घासून घेतली ते, आणि भरपूर होती. आणि ग्लास आणि ते तर भरपूरच पडतात सगळ्यांचे, असं नाही की हे मग जास्त करून भांड्यामध्ये फक्त ग्लासच असतात, दुसरं काहीच नाही.
आणि त्यानंतर इकडे लगेच संध्याकाळी भेटते मी, कारण रविवार सुट्टी, जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग थोडासा आराम केला आणि नंतर मी इकडे हळदी कुंकवाला गेली होती. तर हे बघा, ही साडी घातली होती मी आणि हळदी कुंकवून आली. तर साधी सिंपल आपली काठपदरी छान अशी म्हणजे काठपदरी साडी आहे, पण खूप नरम आहे आणि म्हणजे अशी अंगावर चोपून बसते ती, अशी फुगत नाही काय नाही, छान दी बसते चोपून, जास्त म्हणजे अशी जड नाही काय नाही. तर मग मी गेली होती म्हणजे साधं सिंपल प फक्त जास्त मेकअप नाही काही नाही, आपलं साधं सिंपल वेणी घातली आणि लगेच हळदी कुंकवाला गेली होती. आणि तिथून आल्यावर इथे झाला होता चहा पाण्याचा टाईम, तर इकडे चहा केली. आणि व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा माझे. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि हे बघा, इकडे चहाचा टाईम झाला होता, तर सगळ्यांना मी इकडे चहा देत होती. या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.